नमस्कार मंडळी, मी सुवर्णा जले. तर आपले स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. आजचा दिवस आपल्या सगळ्यांना आनंदाचा, हर्षाचा आणि उत्साहाचा जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे नागपंचमी. तर सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला मग स- स्वरूपा, आपण नागपंचमी साजरी करायची ना? तर चला मग आम्ही नागपंचमी कशा प्रकारे साजरी करतोय ते पाहूया. चला मग, चला.
मम्मा, करायची सुरुवात नागपंचमीच्या पूजेनी.
हो, करूया आपण करूया. टाइम लॅप्समध्ये.
बघा तुम्ही, यो मम्मींनी साप बनवलाय.
साप नाही, नाग.
सॉरी. तर गाईज बघा, मम्मीनी नाग बनवलाय.
नागोबा.
नागोबा. आज आहे नागपंचमी, इथं सगळ्यांना माहितीच आहे.
आता आपण देवाला नैवेद्य बनवून घेऊया.
चला मग देवाला नैवेद्य बनवूया.
हम्म. चल, नंतर नंतर पूजा करू.
मम्मीचा डेकोरेशन. हा, चालेल.
पूजन नंतर. आता तयारी तर झाली देवाची. आता आपल्याला पूजन करायचे आहे. आधी नैवेद्य बनवून घेऊ आणि नंतर पूजेला सुरुवात करू. हम्म?
या, चला मग.
चल चल, नैवेद्य बनवू.
चला मग बनवूया.
चल.
काय बनवते?
आता मी देवासाठी पंत्या बनवते. पंत्या पाच पाच पंत्या, पाच मोदक आणि पाच लाडू, पाच पाच सगळे नागोबाला आणि बाकीचे आपल्याला खायला बनवते रात्री.
हो.
मग बनव.
बघ कशी वाटते म्हणती.
दाखव. खूप छान. वाव. मम्मा हे काय बनवलंय? मस्त वाटतंय खोबऱ्याचं.
ही चव आहे, चव मोदकांसाठी. मोदक बनवायचे आहेत ना, त्यात करायला चव बनवतो ना आपण.
हा.
तुला माहित नाही, विसरली. बरेच दिवस बनवले नाही ना मोदक, म्हणून विसरली.
हा. मम्मा काय बनवतेस?
बोलली ना तुला मोदक बनवते.
खोबऱ्याचा.
आता पंत्या झाल्या म्हणून आता मोदक बनवते.
चला पाहूया मम्मी कशी मोदक बनवते.
हा ये ये. ही चव अशी भरायची मोदकात आणि असं प्रेस करायचं, असं कळ्या पाडायच्या. थोडं जास्त म्हणजे बोटं मोठे आहेत ना म्हणून कळ्या जास्त पडत नाही. असं झालं का?
हा.
असं असं आता वर आलं ना, तर थोडा दाबायचा.
ओ झाला. इझी पीझी.
झाला
मी पण एक ट्राय करू?
मोदक. कसं वाटलं माझा मोदक?
चांगला. मी पण एक ट्राय करू का?
नाही, सगळं होऊ दे मग नंतर बनव. आधी पिठाची वाट नको.
ही योय चव, योय पाणी, योय मोदक पंत्या आणि योय पीठ, योय तेल आणि हे मम्मी
हम्म.
जी बनवते आता मोदक. ही ही.
मम्मा झाले का मोदक?
होतील होतील, थोडेसेच राहिले.
हम्म, मस्त. मला पहिला.
पहिले देवाला, नंतर
हा बाबा.
ते स्वरूपा बनवत होती ना ग. ते चल
हा आले आले, मला पण बनवायचं आहे.
आईस आणि लेकीस बनवतय.
नैवेद्य देवाला.
चिंछाना डिंग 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 डिंग. कितकुसा किती घेऊ बघ, एवढा बस ना. बाद मी माझा हात जादू मी चिक्की चिक्की चिंछाना डिंग डिंग डिंग.
बनव आधी मोदक, नंतर दाखव.
अशी डिझाईन पाडायची बघ ओंकार.
वहिनी कसला भारी बनवला बा.
हम्म.
मला नाही काय लय भारी पाडतात.
मम्मा इकडं बा, कसला भारी बनवला वहिनी, क्यूट आणि छोटूसा.
हम्म.
मम्मा बघ ना, मम्मा बघ ना वहिनी कसला.
मी पण छोटूसा बनवला तेव्हा.
आता काय तुम्ही यो बघा आणि यो बघा, कोणता भारी वाटतंय कमेंट मध्ये सांगा. यो मम्मीचा आहे, यो माझा आहे.
हम्म.
माझा भारी वाटतंय बघ.
कमेंटमध्ये कधीच कोण सांगत नाही. नाही कधी पण कमेंटमध्ये सांगा गाईस, कमेंटमध्ये सांगा.
हे झाले का मोदक बनवून?
हो झाले. आता उकडीचे मोदक आहेत ना, मग ते उकड आता पेना आलाय ना, पेण्यावर ठेवायचे, मग देवाला देऊ आणि मग तुम्ही खा.
हम्म. मस्त.
हम्म.
मी तर थांबते कधी भेटतोय.
त्या दोनच बनवले.
मदत कोण करत नाही म्हणून मी थोडीशीच बनवते.
<laughs> हा.
चल भांडी घासायचं काम सोपं. आता असे आपण ठेवूया पेण्यावर. पेना मस्त आलाय,
हम्म.
थोडा आकडा बसला. झाला. आता थोड्या वेळात तयार होते, मग देवाला आपण देऊ आणि खाऊ.
हा.
अजून देवाचे नैवेद्य बनवायला घेतले ना, सगळी तयारी करून ठेवली मी. फक्त घोगरे आणले देवाला पुढचे करून. आणि आता लाया आणायला ओंकारला सांगते, दुकानात भेटल्या नाही पप्पांना तर दुकानाशी सांगते. पूजन तर झालेलं आहे आता आपलं. आता फक्त देवाला नैवेद्य आणि जेवण, म्हणजे जेवणाचा नैवेद्य आणि मोदकांचा नैवेद्य दाखवायचा. चल मग
चला मोठा महाराणी साहेब.
तू घे बायको मग.
आपल्याला मी सांगितलेलंच आहे की प्रत्येक सणाला आम्ही वालाची भाजी बनवतो. तर आज नागपंचमीला आम्ही बनवणार बेड्याची भाजी. स्वरूप मला बेडा निसून देते, तोवर मी भाजी बनवायची तयारी करते. हां चालेल ना? चल.
चला मग.
चाललंय चाललंय आता होईल. आत्ताशीच टाकलाय, आता ही भाजी टाक.
कर मग. आला का बेडा?
हो झाला ना, भाजी टाकते.
अच्छा, हलवून दाखव. वाव, बघू.
शिजत ठेवायची. बाहेर घराचं काम चालू आहे म्हणून भरपूर आवाज येत आहे ना ग. बाबडे प्रसाद आधी पाया पडून हळद कुंकू नमस्कार कर.
असंच ना? डिंग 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 छाना डिंग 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 छाना डिंग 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 डिंग.
लाया भरून देते, दाखव लाया भरून द्या देवाच्या आवडत्या.
हा कुठला माझ्या डोक्याला
नागदेव केला का?
यो काय केला
नागदेव
केला.
नगदेव लिहिलेला मगाशा. आता फक्त देवाला नैवेद्य झाला का आपण जेवूया. बाबड्या अंदा नाचणार नाही का तुम्ही मैत्रिणी?
नाचू ते सगळे आल्या.
हे मला पण देतो थोडा प्रसाद
अरे मामा बोलतो का का तुम्हाला कधी पटतच नाही.
देवाचा. तर आता देवाला नैवेद्य तयार केला झालेले आहेत. तर आता देवाची पूजा करूया.
फोटो घे ना.
हा.
झालं ना.
आनंदात.
मोदक जरासं मला जमत नाही.
ए बाबा, जाऊ दे, पाया पडला.
वास येते चिमेंदरचा मला.
आमरस आवडतो तर लोक असतात पुरण किंवा आम्रखंडचा ऑप्शन आहे, श्रीखंडचा ऑप्शन आहे, पुरणपोळी सुद्धा आहे, पोळी आहे, ताक आहे. नंतर ही उसळ आहे मटकीची, कोरडीचं वरण आहे, वांगा बटाटा रस्सा आहे, गाजराची कोशिंबीर, पापड, आमरस, लिंबूचं लोणचं आणि हे कैरी,
स्वरूपा कुठे गेली? प्रसाद द्यायला.
सोनकढी सुद्धा. हा गरम गरम पोळी.
ये.
मग सगळं येतं आम्हाला.
असं कर, असं डिडिंग डिडिंग कर.
एवा एवा नाग देवता की जय.
ते बघ असं वाजव.
हा मस्त. पाय पड, पाय पड बाप्पाच्या, पाय पड, पाय पड. हा डोकं वरती वरती वरती.
थांब थांब, इथं असं ते.
माहिती आहे ग, सगळं येतं ते.
थांब थांब.
अगं ती पडेल ना.
तिला पडू दे ना. प्रसाद दे सगळ्यांना.
पाया पडलं. अरे ही घे.
पंचामृत.
येऊ नको, चल तो खा, तो खा. काय हो?
चला चला, पंचामृत द्यायचं पहिला.
थांब रे. हे घे, हे घे हातात.
असला ना नागपंचमीला म्हणून आमचे एवण असते.
तर रत्नागिरीत एंटर होताना म्हणजे पुण्यावरून आम्ही निघालो, आता इथून रत्नागिरी.
नाचा नाग देवता की.
जय.
चला
घे, तुम्ही घ्या, मी ताडे घेतो. थांब थांब, येऊ थांब थांब, येऊ थांब थांब थांब.
सगळं घ्या. हा सगळं घ्या. तो नको बाबडे, तो नको बाबडे, तो नको.
हा नको ना. हा घे तू, यो चल तू यो.
हम्म. तिथं आरती करा.
मामा यो यो बेडा
नाही नको काय
काय मस्त घ्यायचं होती.
थांब थांब.
ये बघ पंचामृत.
नाग देवता की
जय. नाग देवता की जय.
जय. चला चला चला, सुरबा सुरबा.
नाग देवता की जय.
जय.
तू किती आलं तुझा बोल.
अरे या एवढा हसती हसती आता यो बिचारा थांबलाय. वीज दे ना, माचीस असेल ना तिथे लावू शकतो डबल. हा ये चल. हा ही बिना चपलीशी आले. हा तर काटर असेल गाईज.
हा माहिती कुठं
कोण फाय फोर?
हो, बेकार ते काय आता आरती का?
हा
आरती नाहीत मला.
आरती
जय जय जय.
इथे ठेव, इथे ठेव. रोनी का तू पाया पड, मी घेते व्हिडिओ. दादा मी पाया पडताना माझी पण घे. इथे ठेव ना म्हणे. हा ठेव.
ते काय करायचं होतं यांचा?
I don't know.
परत
हा प्रसाद वाटायचा आहे आणि हा वाटत ह्याचा आपण.
लावायची अगरबत्ती, इथे अगरबत्ती लावायची.
ए पाया पड बा, पाया पडा, पाया पड ना.
ते पडलं ना, अगरबत्ती लावायची.
गप्प बसा.
मम्मी बोलली
हा
कोणची गाडी आहे?
इजून जाईल ना.
नाही बघायचं, गप्प बस. इजार होणी का तुला तू मासं दाखवतोय.
तोंड बंद कर स्वरूपा.
गप्प बसा स्वरूपा.
सॉरी.
आम्ही पकडले पप्पांनी.
पेटत पण नाही.
अरे पेटव, पेटवायचं असतं. पेटवला ना?
ठेवू का इथं? याला लावू.
हा लाव,
एकच लावायचं ना दादाला.
लावू.
घे चल आता. हा पाया पड, पडला आता विसर्जन. घे नीट. हा दादा नीट
आणि तो
खालती उतरू का नको?
उतर.
उतरायचा
नाक पकडून ठेव हा, तो नाही बुडवाचा, नाक नाही बुडवाचा.
ते.
परत बुडलं माहिती तुला काय होणार आहे? मागच्या वर्षी कसं बुडलेला आपण ब्लॉग करत होतो, कोणीतरी पोरांनी शोधून दिलता. यांनी रास मार खालता काहीच मम्मीचा.
नाग देवता की जय.
जय.
माझी पण ना याचे.
I don't know. ठीक आहे. आता सगळ्यांना प्रसाद वाटायचा आहे.
हो, हे कुठे ठेवतो होता? कुठे उडी
ठेव ठेव इथं, ठेव इथं, ताटात ठेव.
टोपी येणार आहे ना का ते
कुठं?
वाटायला?
आता काय करू?
हा येणार आहे मी. हा हा नाही आता आम्ही
ते नेऊ
ये कोणाचे?
आता प्रसाद वाटून येतो.
दे मग
अ दादा,
ए नारळच ना फोडला.
मोबाईल जाऊ दे, नको घेऊ, थांब.
ई, ई, मम्मी मम्मी ब्लॉग मध्ये समजणारच आहे मम्मीला, तू मार खाणारच आहे.
काय करू काय करू काय करू?
असं काय मला काय सांगतोय तू? तू मार खाणारच आहे, मम्मी ब्लॉग मध्ये बघणारच आहे.
जाऊ दे. हा, काय करू आता? तुम्ही पण ना सांगायला नको, मी विचारलं तुम्हाला किती. आता काय वाटी
अरे आम्हाला दिसलंच नाही नारळ इथं आहे.
वाटीचा काय करायचं आपल्याला ठेवायचे काय विसरलं.
आपल्याला ठेवायचं, ठेव इथं. I think तो तोडून प्र- प्रसाद वाटायचा आहे.
तोडा तोडा, कसं तोडायचं?
तुम्ही करा काय करायचे, मी नेऊ
ये ने यो टाक हवे.
अरे यो टाक बिडा बिडा, प्लेट नको टाकू ना, तर प्लेट पण टाकशील.
कुठं चालेल चालेल ना?
हा टाक टाक,
ते आली.
हा टाक, असंच काहीतरी करतात. हा बस, हा हा जा,
घेऊन जाऊ
हा चाललं.
आम्ही वाटून येतो प्रसाद.
यो
एक काम कर, दिवा पण घेऊन जा. काय कर, यो नाग आहे ना, यो यो इथं ठेव,
दादा तिथं
कॉइन ठेव तिथं. हा आता यो ठेव आणि आता ने घरी.
या वाटीन स्वरूपा स्वरूपा ब्लॉक करा आम्ही घरी.
या घेऊ का दिवा?
हा दिवा पण ने जा. दिवा काय करायचा आम्हाला, नारळ पण ने,
नारळाच्या वाट्या पण नाही.
राहू दे तो तुम्ही.
ये.
नाही तर राहू दे, आपण वाटू. चल.
तर अशा प्रकारे आम्ही नागपंचमीचा सण आनंदात हर्षात साजरा केलेला आहे. खूप मजा केलेली आहे. एवानी पण खूप डान्स केलेला आहे. तेवढ्या व्हिडिओ मी घेतल्या नाही, पण मस्त एवा पण आमची नाचली ना एवा. <laughs> तर नागदेवता की.
जय.
तर आजचा दिवस खूपच छान गेलेला आहे.
जय बोल, जय बोल.
हा जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, तरच तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओ पाहता येतील. Bye guys, bye.
Bye guys, bye
तर भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.
bye.
आमची सिया गेले क्लासला म्हणून सिया नाही भेटली आणि दुपारी शाळेत गेलती ना ग.
हा.
तर आता भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. बाय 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 करा. Bye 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 bye. सर्व बाय कर. <laughs>